नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण संभाजीनगर परिसरातील काळूबाई मंदिर या ठिकाणी आहोत. आज शाकंभरी पौर्णिमा आहे, त्यानिमित्त दरवर्षी या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. नक्की कसं असतं आयोजन याबाबत आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी मंगला अशोक केदारी, राहणार संभाजीनगर, फ्रेंड्स क्लब मंडळाच्या
बरं, आता या ठिकाणी जे कार्यक्रमाचे आयोजन झालं आहे, किती वर्षापासून आहे आणि कसं होतं आयोजन?
या इथे 30 वर्षापासून कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. फ्रेंड्स क्लब मंडळाचे, मित्रमंडळाचे मुलं कार्यक्रम राबवतात. ते दरवर्षीप्रमाणे सकाळी देवीची महापूजा, अभिषेक वगैरे करून नंतर होम हवन करतात आणि नंतर संध्याकाळी जागरण गोंधळचा कार्यक्रम असतो. देवीची यथासांग पूजा करतात आणि दररोज येऊन त्यांची अगरबत्ती, दिवाबत्ती करत असतात मुलं. मंडळाचे सर्व मुलं त्यांना सहकार्य करतात. अशा मंडळांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.
आता आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव वैशाली गणेश भुकुले.
बरं, या ठिकाणी जो कार्यक्रम दरवर्षी केला जातो याचं नियोजन नक्की कसं होतं आणि या वर्षीचं काय काय आयोजन होतं, काय काय झालं आहे सकाळपासून?
नियोजन ते एक महिन्यापासूनच चालतं आणि हे मुलं खूप छान, फ्रेंड्स क्लब खूप छान म्हणजे सगळं नियोजन करतात.
बरं, सकाळी कोणते कार्यक्रम झाले आज?
सकाळी होम हवन, पूजा, महापूजा हे सगळे कार्यक्रम झाले.
बरं, साधारण समजा
आता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे आणि ही 30 वर्षापासून ही परंपरा चालू आलेली आहे, चालत आलेली आहे.
बरं, मंडळाच्या कार्यकर्त्याचं काम कसं आहे?
खूप छान अटेंड करतात सगळे, असं जीव ओतून म्हणजे सगळं काम करतात.
आत्ता आपल्यासोबत तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगरसेवक अरुण माने आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया की या ठिकाणी जे काळूबाईचा उत्सव असतो त्याबाबत त्यांचं काय सांगणं आहे. नगरसेवक, सध्या आपल्या या ठिकाणी शाकंभरी पौर्णिमेनिमित्त आपण आयोजन केलेलं आहे कार्यक्रम, आपण याच्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी काळूबाईच्या आपल्या तळेगाव शहरामध्ये हे एकमेव असं मंदिर आहे की या मंदिराचा जीर्णोद्धार आमच्या मंडळाचे, फ्रेंड्स क्लब मंडळाचे सर्व कार्यकर्त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने या ठिकाणी इथला जीर्णोद्धार अनेक वर्षापासून केलेला आहे आणि त्याच माध्यमातून दरवर्षी पौर्णिमेच्या दिवशी या ठिकाणी महाप्रसाद असेल, देवीची आरती असेल, देवीचा अभिषेक असेल, दिवसभर संपूर्ण कार्यक्रम राबवून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने मंडळाची पोरं काम करतात आणि एक तळेगावमध्ये आगळं वेगळं असं उपक्रम राबवून एक भाविकांना आपण काळूबाईला जाण्यापेक्षा आपल्याला ह्याच ठिकाणी त्याचं दर्शन होतं आहे, हे एक आपल्याला भाग्य चांगलं लाभतं हे मी सांगतो.
सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी अतुल आनंद देशपांडे पुरोहित आहे. मी काळूबाईच्या मंदिरामध्ये एक 10 वर्षापासून होम हवन सकाळी आणि संध्याकाळी हे भंडारा याची पूजापाठ नित्यनियमाने आमचे फ्रेंड्स क्लब मंडळ अत्यंत जीवाभावाने सगळे एक दिलाने काल रात्री मुलं रात्री 2:30 वाजेपर्यंत काम करत सर्व मंदिराचं सुशोभित हे सगळं. आणि आमच्या मंदिराचं मोठेपण असं आहे की आम्ही खर्च न करता वैयक्तिक खर्चाने, कोणाचं डेकोरेशन न करता स्वतःच डोक्याच्या आयडियाने एवढं करतो आम्ही. असे सांगण्यात मला फार अभिमान वाटतो.
सकाळपासून साधारण काय काय झाले इथे कार्यक्रम?
आज सकाळी मी सकाळी पहाटे 6 वाजता आल्यानंतर 7 वाजता आमचं होम हवन, नंतर मान्यवरांचे शेजार शेजार मान्यवर यजमान होते, त्यांच्या हस्ते काळूबाईंचं हवन झालं. काळूबाईचा प्राणप्रतिष्ठा अभिषेक झाला, नंतर आरती झाली, नंतर प्रसाद वाटून नैवेद्य आला. आता देवीचा आज रात्रभर देवीचा जागर असून असून आत्ता भंडारासुद्धा सुद्धा ह्या सर्व फ्रेंड्स कार्यकर्त्यांनी स्व खर्चातून वर्गणी न काढता असं करून सर्व भव्य दिव्य कार्यक्रम केला आहे. आणि मला खरंच सांगायचं, माने साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्या लोकांना भाविकांना वाईला जाता येत नाही त्यांच्यासाठी उत्तम उत्तम आणि खरंच फ्रेंड्स क्लबसारख्या मित्रमंडळाने छान सोय करून दिली आहे. आईचं दर्शन पण होतं, हवन होतं, वातावरण पण इतकं प्रफुल्लित होतं की इथं आले की खरं देहभात विसरून जातो.
आता आपल्या सोबत या ठिकाणी काळूबाईचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी जे भजन करणारे मंडळ आहे ते आहे, त्यांच्याकडून आपण थोडक्यात जाणून घेऊया. साहेब, आपली ओळख सांगावी.
माझं नाव महेश सावळे आणि आमचं फिरगाई माता भजनी मंडळ आहे नानोली मावळचं.
बरं, आता या ठिकाणी आपण किती वर्षापासून येतो आणि नेमकं काय सांगाल देवीबद्दल?
गेले 5 वर्ष झाले आम्ही या देवीची सेवा करतो. जशी मांढर देवीची पौष पौर्णिमेची यात्रा असते तशी तळेगावकरांची एक देवीची काळूबाई, तर यांची 5 वर्ष आले आईची सेवा आम्हाला 7 ते 9 वाजता मित्रपरिवाराकडून भेटली जाते आम्हाला दरवर्षीप्रमाणे.
बरं, आपल्या किती आपल्यावर साथीदार किती असतात?
आता आम्ही घरातलेच आहे सगळे आमचे.
बरं, आणि आणखी कुठे कुठे सेवा देता आपण?
भरपूर ठिकाणी पुण्यात, जसं फिरगाई माता भजनी मंडळ हे 15-16 वर्ष आले पूर्ण पुणे जिल्ह्यात चालू आहे.
बरं, या देवीबद्दल आपण काय सांगा, काळूबाईच्या देवीबद्दल?
देवीबद्दल सांगायचं झालं तर आता 5 वर्षात तो माझा अनुभव सांगतो. इथला प्रचलित पाहता जशी मांढरची काळूबाई तिकडच्या लोकांना पावली तशी तळेगावकरांची एक देवी आहे काळूबाई. सगळ्या तळेगावकरांना आणि मावळ तालुक्याला त्यांनी सुखी ठेवावं.